वृक्षारोपण. जून महिन्यामध्ये पाऊस सुरू होणार किंवा थोडासा पाऊस झाला की मग अनेक संस्थांना वृक्षारोपण करण्याचा एक उत्साह नक्की येतो आणि अर्थात चांगली गोष्ट आहे ना. एवढ्या झाडांची कत्तल आपण केलेली आहे की पुढच्या पिढीसाठी नष्ट झालेली जंगलं आपण उभी करू शकू का नाही? आपल्याला तेवढं आयुष्य मिळेल का? तेवढ्या जमिनीची आज उपलब्धता आहे का? असेच प्रश्न निर्माण झालेत. त्यामुळं वृक्षारोपण करणाऱ्या प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्तीचं, संस्थांचं त्यांच्या या उत्साहासाठी खूप खूप मनपूर्वक सर्वप्रथम अभिनंदन करतो मी. बऱ्याच ठिकाणी वृक्षारोपण करताना आंबा, चिंच, पिंपळ, वड, अशोक, जांभूळ अशी काही आपली देशी झाडं लावताना जेव्हा जेव्हा पाहतो मी तेव्हा तेव्हा मन आनंदित होतं. परंतु काही ठिकाणी वृक्षारोपणाचा परिणाम हा लवकर दिसावा म्हणून काही वेगळीच झाडं लावली जातात. त्यामध्ये मग निलगिरी, सिल्वर ओक, कणेर, तशी पाहिली तर ही परदेशी झाडं, परंतु त्यांची वाढ थोडीशी झपाट्याने होते आणि मग आम्ही वृक्षारोपण केलं, आमची झाडं बघा आता 10-12 फूट वाढली, असं एक अभिमानाने सांगण्याचा त्यांना एक चान्स मिळतो, एक संधी मिळते. त्यासाठी अशी झाडं लावली जातात. वास्तविक पाहता आपण ज्या प्रदेशात राहतो त्या प्रदेशात कोणती झाडं उपयोगी पडू शकतात? सावली तर प्रत्येक झाड देत आहे, पण आपल्या प्रदेशात असणारे पक्षी यांना पण काही उपयोगी पडतं का ते झाड, हा एक साकल्याने विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, असे काही वृक्ष आहेत की ज्या वृक्षांचा आपल्या मानवी आरोग्यावर पण वाईट परिणाम होतो हे सिद्ध झालं आहे. कोनोकार्पस नावाचा एक वृक्ष आहे, त्याची वाढसुद्धा झपाट्याने होते. तो लावण्याकडे सुद्धा काही वेळा वृक्षारोपण करणाऱ्यांचा कल दिसतो.
काय आहे हा वृक्ष? हा वृक्ष जेव्हा तुम्ही लावाल तेव्हा त्याच्या मुळा ज्या असतात, सगळ्या मुळ्या या जमिनीमध्ये खोलवर लांबपर्यंत पसरतात. म्हणजेच यांचं पसरणं इतक्या अंतर व्यापून जातं की त्या ठिकाणी वाढत असलेल्या इतर जातीच्या झाडांना पाणी मिळणंसुद्धा मुश्किल होऊन जातं. अर्थात देशी झाडं आसपासची मरू लागतात. मोठ्या उत्साहात लावलेली देशी झाडं आणि मध्येच लावलेले असे दोन चार असे वृक्ष की ज्यांचा काही फायदा नाही आहे, उलट ते आपल्या देशी झाडांना पाणी मिळू देत नाहीत. या उपर तो वृक्ष जेव्हा मोठा होतो तेव्हा माणसाला डोळ्यांना जळजळ होईल, श्वसनाला त्रास होईल, असे काही गोष्टी, असे काही वायू उत्सर्जित होतात त्या झाडातनं. मग हे आपल्याला परवडण्यासारखं आहे का? त्याच्या पानं जरी त्याची पानगळ झाली, पानं वाळल्यानंतर खाली पडली, तीसुद्धा धोकादायक साबित होतात. त्याच्या झाडाची सालसुद्धा ती अपायकारक आहे. याच्यामुळं त्वचारोगसुद्धा होऊ शकतो, डोळ्यांना जळजळ होऊ शकते, श्वसनाचे विकार होऊ शकतात. हे सिद्ध झालेलं आहे सायंटिफिकली. कोनोकार्पस म्हणून हा परदेशी वृक्ष कुठेही वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात असं जर काही रोप कोणी आणलं असेल आणि असं जर नाव तुमच्या ऐकण्यात आलं तर कृपा करून त्या ग्रुपला विनंती करा की हे झाड आपल्या प्रदेशात कृपा करून लावू नका. याचे फायदे काहीच नाहीत, उलटं तोटे जास्त आहेत. त्यामुळं वृक्षारोपणाचा उगीचच तुमचा मोटो साध्य होण्यासाठी, झाडांची संख्या वाढवण्यासाठी अशा वृक्षांची रोपं कृपा करून लावू नका. आता हे जेव्हा सिद्ध झालं तेव्हा महाराष्ट्रातनं अशा रोपांना बंदी घातली असं काही कुठे ऐकिवात नाही, वाचनात नाही आलं. परंतु असं म्हटलं जातं तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू या राज्यांमध्ये याची रोपंसुद्धा आणण्यास बंदी आहे, लावण्यास पण बंदी आहे. असे काही परखड निर्णय आपल्या पण राज्यात झाले पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी अशी वेस्टर्न झाडं लावलेली आहेत. आता हा जो वृक्ष आहे हा मेक्सिको, फ्लोरिडा इकडच्या वातावरणात वाढतो. त्याला इथलंसुद्धा कोरडं वातावरण चालू शकतं. त्याची वाढ भन्नाट होते, त्याची मुळं खूप पसरतात, इतर झाडांना पाणी मिळत नाही. या सगळ्या गोष्टींचा परिणाम तसं पाहिलं तर वाईटच होतो ना. म्हणून हा वृक्षारोपणाच्या यादीतून हा वृक्ष, हे रोप पूर्णपणे काढून टाकणं आणि सरकारने तसा नियम बनवणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
आंबा, जांभूळ ही फळं जशी आपल्या मानवजातीला पण उपयुक्त आहेत, तशीच या झाडावरची फळं त्याच्याने आकर्षित होणारे पक्षी, आपल्या विभागातले पक्षी, त्यांनासुद्धा घरटी करावीशी वाटतील झाडावर. त्या पक्ष्यांनासुद्धा जगणं सुलभ होईल. त्यामुळं आपल्याकडची जी झाडं आहेत, आता पिंपळ, कडुलिंब ही झाडं औषधी आहेत, त्याचा उपयोग आपल्या आयुर्वेदामध्ये होतो. त्यामुळं असे वृक्ष जे दाट सावली पण देतात आणि आपल्याला उपयोगी पण आहेत. गुलमोहर खूप छान सावली देणारा वृक्ष आहे. उन्हाळ्याच्या दिवसात गुलमोहर याच्याकडे एक इतर झाडांपेक्षा वेगळी कला आहे. इतर झाडाची उन्हाळ्याच्या दिवसात चाहूल लागले की पानगळ सुरू होते. गुलमोहरामध्ये पानं तर गळतातच, परंतु स्वतःला उन्हाचा जास्त त्रास होऊ नये म्हणून लाल फुलं त्याची बाहेर येतात. ही लाल चुटूक फुलं झाडाला जास्त पाणी लागू नये यासाठी ते झाड त्या फुलांचा बहर बाहेर टाकतं. आणि जेव्हा आपल्याला कडाक्याचं ऊन वगैरे असतं त्या काळात गुलमोहराची सावली खूपच आल्हाद देते, पिंपळाची सावली, कडुनिंबाची सावली. त्यामुळं अशी देशी झाडं लावण्याकडे जर वृक्षारोपण करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आणि संस्थांचा जर कल असेल तर खूपच आनंददायी बाब आहे. वृक्षारोपण हे वाढत गेलं पाहिजे. ती एक चळवळ म्हणून उभी राहतीये, राहत नाही असं नाही आहे. प्रत्येक ठिकाणी अनेक प्रकारचे ग्रुप आहेत जे वृक्षारोपण करत असतात. तळेगावच्या घोराडेश्वर साईडला निसर्ग सायकल मित्र परिवार हा एक ग्रुप आहे. सावरकर मंच हा एक ग्रुप आहे. त्यांनी डोंगरातले दोन भाग रीतसर शासनाकडे अर्ज करून वृक्षारोपणासाठी घेतलेत. आणि अक्षरशः नुसतं वृक्षारोपण नाही, तिथं जाऊन त्या सगळ्या रोपांची निगा राखली जाते. त्यांना पाणी मिळतंय का नाही हे पण बघितलं जातं उन्हाळ्याच्या दिवसात. उन्हाळ्याच्या दिवसात पाणी कशा पद्धतीने देता येईल याच्यासाठी स्वखर्चाने कॉन्ट्रीब्युशनमध्ये मोठमोठ्या पाण्याच्या टाक्या आणणं, पावसाळ्यात कुठं पाणी वाहत जातं हे बघून ठिकठिकाणी बंधारे बांधलेत, ते पाणी साठवलं जातं. इतक्या सुंदर रीतीने काही ग्रुप काम करतायत, त्या कामाला नक्कीच नमन करावंसं वाटतं. अशा लोकांच्या पुढं मी नेहमीच नतमस्तक असतो. अर्थात निसर्ग सायकल मित्र परिवारामध्ये माझे बरेच मित्र आहेत. थोडासा त्यांच्या सोबतीने कधीतरी पडद्याच्या मागं राहून, कधीकधी पडद्यावर, तिथं माझं सहकार्य नक्की असतं.
ही चळवळ उभी राहिली पाहिजे. जिथं जिथं म्हणून जागा रिकाम्या दिसतात, जिथं जिथं म्हणून काही कचराकुंड्या झालेल्या दिसतात, त्या जागा हेरून त्या जर काही वेगळ्या आरक्षित असतील तर तो भाग निराळा, पण त्या पडीक जागा आणि शासनाच्या ताब्यात असतील, तिथं काहीही कोणतंही आरक्षण नसेल तर मात्र वृक्षारोपणासाठी काही संस्थांनी ते मागितलं पाहिजे. त्याच्या बाजूनी जशी झाडी वाढेल तशी तुम्ही कॉर्पोरेशनकडे अर्ज करून सिनियर सिटीजनना बसण्यासाठी बेंचेस हे पण करू शकता. आपोआप मॉर्निंग ग्रुप, इव्हनिंग ग्रुप त्या ठिकाणी अट्रॅक्ट होतील आणि तिथली निगा राखली जाईल. मित्रांनो, देशी झाडं जास्तीत जास्त लावण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूयात. जी काही परदेशी झाडं आपल्या रोपं गळ्यात मारली जातात कधीकधी, त्या रोपांना आपण नाही म्हणायला शिकूयात. कारण परदेशी रोपांचं इथे काहीही आपल्या माणसांना उपयोग नाही आणि त्याच्यावरती पक्षीसुद्धा येऊ इच्छित नाही. पक्ष्यांनासुद्धा काही ना काही हार्मफुल अशी काही रोपं आहेत, अशी काही झाडं आहेत. त्यामुळं परदेशी झाडं जर कोणी प्रेफर करत असाल तर कृपा करून थोडासा वैचारिक बदल मला असं वाटतं करणं गरजेचं आहे. चला, आशा करूयात इथून पुढं वृक्षारोपणाची जी कोणती मोहीम राबवली जाईल त्या मोहिमेमध्ये जर आपल्या ओळखीचे काही लोक असतील तर तुम्ही या व्हिडिओतले कंटेंट्स त्यांना नक्की शेअर करा आणि त्यांना विनंती करा अगदी हात जोडून, कृपा करून परदेशी कोणतीही झाडं या वृक्षारोपणाच्या मोहिमेत लावू नका. देशी झाडांची काहीही कमतरता नाही आहे आपल्याकडं. हजारो लाखो रोपं. मध्यंतरी कोल्हापुरात एक एपिसोड झाला पन्हाळ्याला. छत्रपती शिवाजी महाराजांना सोनचाफा आवडायचा म्हणून सोनचाफ्याची जवळपास 1 लाख रोपं वाटली गेली आणि तेवढं वृक्षारोपण केलं गेलं आहे. आत्ताच जस्ट एक 5-6 महिने झाले असतील त्या मोहिमेला. अतिशय त्या मोहिमेचं मनोमन मी कौतुक करतो त्या लोकांचं ज्यांच्या डोक्यात हा कन्सेप्ट आला, ही संकल्पना आली आणि जी त्यांनी राबवली, ती राबवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या सर्वांनाच लवून मुजरा करतो मी. कारण आपल्या एका राजाची, त्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची आठवण ठेवत त्या पन्हाळ्यावरती सोनचाफ्याची एवढी रोपं लावणं आसपास कोल्हापूरपासून पन्हाळ्यापर्यंत हे थोडंसं अवघड काम होतं, पण ते सुद्धा सिद्धीस गेलेलं आहे असं मी ऐकतोय. त्यामुळं अशा काही संस्था ज्या कार्यरत असतात सतत समाजासाठी, येणाऱ्या 2-4 पिढ्यानंतर जी काही लोकं इथं राहतील या पृथ्वीवर, त्यांना कुठेतरी हिरवाई मिळावी, त्यांना कुठेतरी जंगल दिसावं, या सद्भावनेतून जी जंगलं नष्ट झाली आहेत ती आपणच नष्ट केलीत आणि म्हणून प्रायश्चित्त आपणच घेतलं पाहिजे हेही निश्चित.
येत्या पिढीला आपण काहीतरी ठेवून गेलो एवढं तरी त्यांना आदर वाटला पाहिजे. म्हणून वृक्षारोपण ही चळवळ सतत चालू राहिली पाहिजे. याच सदिच्छेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात एक नवीन विषय घेऊन नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा. घटस्थापना झाली आहे आज. मस्तपैकी देवीची 2 वेळा आरती करूया, तिला आवाहन करूया, तिला जे काय सुखदुःख आपल्याला सांगायचं आहे ते सांगूया आणि तिची त्या देवी तत्वाची कृपा आपल्यावर होईल यासाठी नवरात्र पाळूयात आपण.